अर्धवट झालेल्या रस्त्यामुळे पाण्याचे डबके नागरिकांच्या घरासमोरच साचत असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. परिणामी या गढूळ पाण्याच्या डबक्यामुळे अनेक नागरिकांना डेंग्यू, मलेरियासारखा आजार जडल्याची माहिती देत संतप्त नागरिकांनी पाण्याच्या डबक्यामध्ये उतरत आंदोलन केलं आहे. यावेळी नागरिकांनी लोकप्रतिनिधींसह मनपा प्रशासनाच्या कारभाराविरोधात संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत. यानंतर महिलांनी थेट माजी नगरसेवकाचे घर गाठत त्यांच्या कुटुंबियांना चांगलाच जाब विचारला आहे. काम न झाल्याने थेट कोर्टात जाण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. अशावेळी परिसरातील सामाजिक कार्यकर्ते व युवा नेते ललित माळी नागरिकांच्या मदतीला धावले असून त्यांनी स्वखर्चातून रस्ता करून देण्याचं आश्वासन स्थानिक नागरिकांना दिलं आहे. पूर्वीचा प्रभाग क्रमांक दोन व आताचा प्रभाग क्रमांक एक मधल्या अवधूत नगरमध्ये रस्त्याचं अर्धवट काम झाल्याने नागरिकांच्या घरासमोरच पाण्याचं डबकं साचल्याने नागरिक चांगले त्रस्त झाले आहे. वाहनधारकांसह पादचारी नागरिकांना देखील या गढूळ पाण्याच्या डबक्यामधून वाट काढत जावं लागत असल्याने नागरिक चांगलेच संतापले आहे. अर्धवट असूनही काम पूर्ण झाल्याचा बोर्ड लावल्याचा आरोप करत आमच्यावरच अन्याय का, मनपाचा सर्व प्रकारचा कर भरूनही आमच्यावरच ही वेळ का आणली असा रोष व्यक्त करत रस्त्याच्या कामासह नाल्याचं काम करून देण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
अवधूत नगर, अजय नगर हा जो काही परिसर आहे हा चाळीस वर्षापासून आम्ही बघत आलेलो आहे. चाळीस वर्षामध्ये अक्षरशः मी बघितलेलं आहे की जे मूर्तिकार होते तिथं गाड्या लावून चिखलामध्ये आपल्याला जावं लागायचं. आमचे वडील नगरसेवक असताना आम्ही त्या रस्त्याचा पूल केला, रस्ते केले. त्याच्यानंतर अवधूत नगरमध्येही यापूर्वी आपण रस्ते केले होते. मागील काही दिवसापासून या ठिकाणी समस्या आहे, बाकीचे रस्ते बाकीच होते. सर्वात महत्त्वाची जी समस्या आहे बडगुजर कॉलनी आणि अवधूत नगर आणि अजय नगरमधला हा जो नाला आहे, हा नाला ही सर्वात मोठी समस्या या ठिकाणी आता निर्माण झालेली आहे. कारण की सर्वच घरं बांधले गेलेले असल्यामुळे नॅचरल फ्लोने आपला नाला त्या ठिकाणी वाहतो आणि तो नाला बंदिस्त नसल्यामुळे किंवा त्याचं बांधकाम झालेलं नसल्यामुळे त्या ठिकाणी चौदावा वित्त आयोग आपल्या महानगरपालिकेत दरवर्षी येतो, कोटी रुपये येतात त्याच्यामध्ये आणि आरोग्याचा प्रश्न आपण बंदिस्त नाल्याचा आपण या ठिकाणी करू शकलो असतो, पण तो काही या ठिकाणी झालेला नाही आहे. तर मी आपले आमदार, लोकप्रिय आमदार अनुप भैया यांच्याकडे ही समस्या आम्ही मांडली. भैयांनी आता मला तात्पुरता स्वरूपामध्ये या ठिकाणी मुरूम टाकण्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. सोमवारपासून इथं उपलब्ध मुरूम जे सी बी आणि रोलिंग करून हा रस्ता तात्पुरता आता बनवला जाणार असून हे जे काटेरी झुडपं आहे यासाठीही भैयांनी आरोग्य विभागाला फोन करून त्वरित या ठिकाणी ही सर्व काटेरी झुडपं या ठिकाणी काढले जाणार आहे. कारण की आता हा जो ऑक्टोबर आणि नोव्हेंबर डेंग्यू वाढण्याची सर्वात मोठी शक्यता असते, तर पावसाळ्यामध्ये स्थायी अस्थायी खड्डे या ठिकाणी जे काही बुजले गेलेले नाही आहे त्यांच्यावर आता पूर्ण नवीन झालेल्या प्रभाग एक मध्ये आता सर्व कामं आदरणीय भैयांच्या मार्गदर्शनातून आदेशातून आम्ही या ठिकाणी करतो आहेत सर्वच भाजप कार्यकर्ते. आणि लवकरच या ठिकाणचे जे लाईट बंद असतील, काटेरी झुडपं असतील, जिथं मच्छर लपण्यासाठी जागा असते आणि हे जे मुरुम टाकून आता तात्पुरता स्वरूपात बनवला जाईल. येणाऱ्या सर्व स्थायी स्थायी समितीमध्ये महानगरपालिकेच्या प्रशासनाकडनं या ठिकाणी रस्त्यांचं नवीन नियोजन पण करता येईल.
वैशाली प्रकाश पाटील आहे. आम्ही अवधूत नगर कॉलनीमध्ये राहतो आणि या रस्त्याचे काम त्यांनी करायला पाहिजे. अर्ध काम सोडून दिलंय त्यांनी, पूर्ण करायला पाहिजे आणि अशी पाटी नाही लावायला पाहिजे की पूर्ण झालं. आधी येऊन बघायला पाहिजे त्यांनी की काय काम झालंय काय नाही झालंय. सगळ्यांना सांगून सांगून थकून गेलोय. म्हणजे एकच काय दुर्लक्ष करताय. त्यांच्या घरासमोर जर असं राहिलं असतं तर त्यांनी आधी केले असते ना हे कामं, करावं दिले असते.
किती वर्षापासून आता
आम्ही टॅक्स भरतो, आम्ही सगळं भरतो न, प- पाणीपट्टी भरतो, टॅक्स भरतो, सगळं भरतो आम्ही. आम्हाला ही समस्या मधून काढायला पाहिजे त्यांनी.
किती वर्षापासून समस्या आहे?
ही गण समस्या सात आठ वर्षापासून आहे.
स्वामी ते फोटो आणते का
म्हणजे रस्ता नाही असं धरा तुम्ही, अर्धा रस्ता बनवून दिला, अर्धा राहू दिला.
गादीच्या खाली फोटो ठेवले.
आणि मागे एवढा भयानक नाला आहे, त्याच्यात एवढे मोठे मोठे साप आहे. तर अक्षरशः लहान मुलं आहे आमचे, लहान मुलं खेळायला जातात तर साप जनावर दिसतात, साप जनावर दिसतात.
सरांकडे तक्रार केली गेलेली, सगळ्यांकडे तक्रार केली गेलेली.
आणि त्याच्यामुळे आम्ही काय करायचं, रात्रीचं निघतो ते मागे, तर मग कसं करायचं आम्ही, कसं काय ब- वा- वापरायचं तिथं त्याच्यात.
लहान पोरांना
तर त्यांनी ती समस्या पण दूर करायला पाहिजे. तिकडे रस्ता मंजूर झालेला आहे, त्यांनी आधी रस्ता करा आणि हा रस्त्याची समस्या सोडवावा, हीच आमची विनंती आहे त्यांना.
कोण आहे नगरसेवक इथला?
आणि नाल्याची आणि नाल्याची
नगरसेवक कोणचे येतात ताई? भारती माळी नगरसेवक आहेत.
आणि सर ना मोते सर, मोते सरांकडे.
त्यांना आमची एक नाही रस्त्याचं आणि अं, नाल्याचं समस्या सोडून द्यावी, आमची हीच मागणी आहे त्यांच्याकडे आता बस.
मंजुषा संजय कदम, आम्ही अवधूत नगरमध्ये राहतो सर. इथे कुठलीही सुविधा नाही आहे. पूर्ण खड्ड्यात रस्ता म्हणजे पूर्ण झालेलाच नाहीये. अर्धा रस्ता झालेला आहे ना, पूर्ण आमच्या घराच्या जवळ जवळच आहे, दोन तीन घरांच्या जवळच्या राहू दिला आहे आणि न- पाटी लावली आहे की पूर्ण काम झालेलं आहे. हे असं का सर? आम्ही काही इथे जनावर लोक राहतात का? आणि प- परत आमच्या पाठीमागे नाला आहे, नाल्याच्या आम्हाला जन जनावरची भीती आहे. आमच्या घरात दोन डेंग्यूचे पेशंट आहे सर. आमच्या घराच्या समोर त्या मावशी आहेत, त्यांना सुद्धा डेंग्यू झालेला आहे आता. तर आम्ही किती सहन करायचं सर? असं म्हणा.
किती वर्षापासून हे समस्या?
टॅक्स भरतो सर आणि इथे ज- जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून आम्ही टॅक्स भरतोय, तरी कुठलीही सुविधा नाही सर आमच्या कॉलनीमध्ये. तरी इथं सुविधा करण्यात यावी, नाही तर आम्ही डायरेक्ट कोर्टात जाणार आहे.
आम्ही पूर्ण अ, जामून गेलोय. सर, नगरसेवकांना सांगून चुकलोय, सगळ्यांनाच सांगून चुकलेलो आहे, पण कोणी आमच्याकडे लक्ष देत नाही. आता एवढं जर एवढं आठ दिवसात जर काम झालं नाही ते, तर आम्ही डायरेक्ट कोर्टात जाणार आहे आणि तिथे एवढ्या सगळ्या आम्ही महिला क- कोर्टामध्ये लढणार आहे.
हा, माझं नाव निर्मला बाबूराव गवळे.
हा.
आ- या या रोडाच्या बाजूलाच माझं घर आहे. आम एवढं डबके भरलेले आहेत, तर आम्ही दोन तीन वेळा नगरसेविका ताईंकडे गेलो, त्यांनी बी दुर्लक्ष केलं. आमच्या घराच्या अवतीभोवती तीन चार नग नगरसेवक आहेत, महापौर सुद्धा आहे, त्यांनी सुद्धा दुर्लक्ष केलेलं आहे. तर आम्हाला इथं खूप त्रास होतोय. आमच्या आजूबाजूला सगळं साप वगैरे फिरतात, आम्हाला खूप भीती आहे. आणि मला सुद्धा या गटारीमुळे मला स्वतःला डेंग्यू झालेला होता. तर त्यांनी ही सुधारणा करून द्यायची, नाही तर आम्ही पुढचा मार्ग आम्ही काय आहे ते पुढं करू मग.
यावेळी निर्मला गवळे, मंजुळा कदम, वैशाली पाटील, छायाबाई महाजन, जिजाबाई पाटील, वैशाली चौधरी, विद्या पाटील, सुनीता चव्हाण, संगीता वाणी, प्रतिभा चौधरी, शीला सोनवणे यांच्यासह परिसरातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.